काल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचा मेळावा पार पडला आणि या मेळाव्यादरम्यान उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची चर्चा जी आहे ते चर्चेला उधाण आलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि एकंदरीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजोगजी वाघेरे पाटील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. काय सांगाल, एकंदरीत दोन्ही भावंड एकत्रित यावं असं संपूर्ण जनतेला वाटतं, त्याचबरोबर नेते मंडळीही सांगतात की दोन्ही भावत्र एकत्र आले तर भविष्यामध्ये आम्हाला फायदाच ठरेल, काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये नक्कीच चांगला फायदा होईल, कारण मराठी माणसासाठी महाराष्ट्रासाठी हे जर दोघंही एकत्र आले तर निश्चितच त्याचा फायदा मराठी माणसाला, महाराष्ट्राला होईल. कारण आपण जर बघितलं तर मुंबईसारख्या ठिकाणी मराठी माणसावरती किती अन्याय होतो आहे आणि शिवसेनेचा मुळात उगमच त्या ह्याच्यातनं झालेला आहे. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना त्यासाठीच काढली होती आणि निश्चितच त्याचा फायदा भविष्यामध्ये मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला होईल, हे दोघंजण एकत्र आले तर.
आपण जर बघितलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये थेट लढत अजित पवार आणि याच्यात भाजपमध्ये होईल. दोन्ही एकत्र न लढता वेगवेगळे लढून दोन्हीमध्येच रंगत मिळेल अशी चर्चा आहे. भविष्यामध्ये शिवसेना आणि मनसे एकत्र आले तर कसं वातावरण, त्या टायमाला कसं वातावरण असं काय वाटतंय?
नाही, निश्चितच त्याचा फायदा म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात होईल आणि पिंपरी चिंचवडमध्ये देखील त्याचा फायदा होईल, कारण शिवसेनेची मतं आणि मनसेची जी मतं आहेत ही मतं ठरलेली आहेत आणि ही मतं जात नाहीत कुठं. तर मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जर पक्ष दोन्ही एकत्र आले तर त्याचा फायदा निश्चित पिंपरी चिंचवडमध्ये देखील होईल.
निश्चितच आपण बघतोय की महाराष्ट्रभर दोन्ही बंधू एकत्र आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे त्याचबरोबर राज ठाकरे यांनी एकत्र येऊन मुंबईच नव्हे महाराष्ट्रात या युतीचा जो आहे तो फायदा होईल असं मत या ठिकाणी संजोग वाघेरे पाटील यांनी व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र 18साठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.